नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बैलगाडा शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नक्कीच प्रत्येक दिवशी काहीतरी आपल्याला आगला वेगळा असा चित्र पाहायला मिळतं. आत्ताच मगाशी भरपूर सारे आपला जो पालेगावचा बादल आहे, या बादलचे बॅनर पडलेले आहेत. कुठेतरी आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांच्या नावाने बादल पळणार आहे. पण मुलाखत घेण्याचा एक मोठा मुद्दा आहे की तो बॅनर पडला आहे, त्याच्या खाली भरपूर जणांचे कमेंट आले आहेत, कारण बॅनरवर कुठल्या गोष्टी 2-3 गोष्टी काही आपल्या मेन्शन केल्या नाही. नक्की त्याचा करार झाला आहे की त्याची विक्री झाली आहे, त्या संदर्भात आपण आपले बादल बैलाचे मालक संदीपभाई देसाई यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आत्ता मगाशीच भरपूर साऱ्या ग्रुपवर बॅनर पडला, आपला बादल ज्यांनी अखंड मुंबई बिंजोरमध्ये आपलं नाव केला, महाराष्ट्रभर पलून नाव केला. आज मला वाटतं महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये 3 ते 4 मैदानं त्यांनी केली, तिथं 2 मैदानाचा त्यांनी गुलालाचा मान पण मिळवला. एक कुठेतरी मला वाटतं पेडगावचा हिंद केसरी गुलालाचा मान पण मिळवला. आणि मगाशीच आता एक बॅनर पडला आहे, पंढरीशेठ फडके यांच्या नावाने बादल पडणार आहे. त्या बॅनरची संपूर्ण माहिती द्या ना आम्हाला.
बऱ्याचशा दिवस त्यांचे हे होता, मागणी होती बैलाला, एकतर विकत तरी द्या नाहीतर करार तरी करा. तर माझी सासूरवाडी नेहरा वांगणीची आहे. तर माझ्या मेवणे पण बोलले का तुम्ही भाऊजी करारावर तरी द्या त्यांना, ती चांगली मोठी माणसं आहेत ना, नाव पण आहे ना त्यांचं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे ना, शर्यती क्षेत्राचा त्यांना लय आवड आहे. म्हणजे आप्पांची बी इच्छा होती, गेल्या वर्षापासनं ते मागत होतं, म्हणजे एकतर विकत तरी द्या नाहीतर करार तरी करा. तर भरपूर लोक त्यांची म्हणजे माणसं ते येत कुठंतरी त्याही आता राजेश घरत आणि प्रमोद घरत यांच्या म्हणण्यानुसार मी त्यांच्याशी करार केला ना. त्यांच्या नावाने पलाला बैल, तर आपला बैल आता अजून गावाचा पण नाव वाढेल, आपल्या अंबरनाथ याचा पण तालुक्याचा पण नाव वाढेल.
तालुक्याचं नाव. आणि जो करार झालेला आहे, आता करारावर काहीच कुठली तारीख काही नोंदणी नाही केली, तर कशा प्रकारे म्हणजे हा करार आहे?
करारनामा केले आपण 1 मार्च ते 31 जूनपर्यंत करार केले. 31 जून ही लास्टची फक्त तारीख आहे, लास्ट एकदम.
फक्त म्हणजे आता या सीझनचे काही 4 महिने, तर हे 4 महिने म्हणजे बैल हा आप्पांच्या नावाने पलन.
फक्त 4 महिने.
तुमचं पण काही नियोजन असेल का सर्व नियोजन आप्पांचं तिकडचं असेल?
ते बोलले तुमचं पण नियोजन असेल, पण आता 4 महिने त्यांच्याच नियोजनाखाली पळेल बैल. बैल आपल्याच घरी राहील, खानापिना पण आपलाच राहील. ते बोलत होते का तुम्हाला काय खानापिना हेम तेम बैलाचा काय लागेल तर आम्ही देऊ. मी बोललो नको, फक्त तुमच्या नावासाठी आम्हाला एक हे करायचे आहे. त्यांची लय दिवसापासून इच्छा होती का बैल
त्यांच्या नावाने पण.
नावाने पळल. तर बोललो पलवा तुमच्या नावाने, काय विशेष नाही.
नक्कीच मित्रांनो, मला वाटतं मलाच आठवतंय बादलची पहिली ज्या वेळेला मी मुलाखत घेतलेली आपले संदीपभाई देसाई, सूरज देसाई आणि आपले आदित्य देसाई, वीर देसाई याही मला बोलवलेला मुलाखत घ्यायला. त्यावेळेला त्याही सांगितलेला आमचा हा बादल बैल आहे, हा कुठेतरी आपले आप्पांचा जो बादल आहे त्या बादलसारखा दिसतोय. कुठेतरी त्यांच्या नावाने गाडी पळवायची इच्छा होती, ती पण मला वाटतं मागच्या वर्षी एक ओल्याचा जो मैदान झाला होता त्या मैदानामध्ये आप्पांच्या नावावर गाडी बादलची पळवली, तिथं गुलाल घेतला बादलनी. आणि मला वाटतं तोच कारण असेल की हा बादल बैल त्यांच्या मनामध्ये भरला. काय सांगाल, कसं काय असेल पुढचं सर्व काही नियोजन?
परिरंजित म्हात्रे सोनारपारा यांचा बैल तो सोन्या म्हणून आहे, आपला आदात होता त्या टायमाला वासरू बादल. पलशी स्टेशनला कुठंतरी मैदान होता वरती पुण्यामध्ये का कुठेतरी होता वरती. तर या पोरांचा काय बोलणं झाला त्यांच्याशी, याही रातोरात रात्रीच्या 12 वाजता निघले, सकाळी तिथे 7 वाजता 6 वाजता असे काहीतरी पोचले आणि 10च्या टायमाला गटपास झाला बैल बादल आणि सोन्या. तर गटपास झाला, मी त्या टायमाला समजलो का गाडी फायनलला बसल का, तर भरपूर स्पीड होता गाडीला. तर झाला त्या टायमाला आम्ही म्हणजे मुलाखत दिली ती म्हणजे आपला जो बादल बैल आहे पंढरी शेठ फरके आहेत ना आप्पा, त्यांच्या बैलासारखाच होता बैल. त्या हिशोबानं आपण त्यांना म्हणजे बादल नाव ठेवला होता बैलाचा, त्यांच्या बैलाचा नाव बघूनच आपण बादल नाव ठेवला होता.
बरोबर आहे. जो इतक्या मोठ्या डावणीला तुम्ही करार केलेला आहे, काय सांगाल या, म्हणजे दोन शब्द काय सांगाल?
मोठी गोष्ट आहे, आज ते लय मोठी व्यक्ती होती, आज ते आपल्यात नाही आहेत. पण मला कुठेतरी वाटते का आज 4 महिने बैल माझा पळेल त्यांच्या नावानं, मला त्या गोष्टीचा अभिमान आहे.
बरोबर आहे. अजून एक बादलचा जो पेडगावचा हिंदकेसरी गुलाल झालेला आहे त्या गुलालाविषयी सांगा ना.
त्या गुलाला विषय आपला महबूब मुंबईमध्ये पण पळाला होता, बदलापूरचा वैभव शेठ मुट्यांचा, आणि पेटगावला पण पळाला होता. त्या टायमाला पण 7 नंबरला बसली होती गाडी फायनलला, हिंद केसरी झालं.
म्हणजे हिंदकेसरी गुलाल. मग आता हा तुम्ही बादल जो करार केलेला आहे हा 4 महिन्या पुरती खाली करार असणार आहे. भरपूर जणांचा आता प्रश्न पडतील, कारण नियोजन तुमचा पण खूप चांगला असायचा, मग करार करण्याचा मागचं कारण काय?
बैल बघा नम्रातच आहे आपला, पण आपण कुठेतरी आता कोणाला तरी थोडासा हे करतो म्हणजे का बाबा बैल त्यांच्या पण नावामध्ये पळायला पाहिजे, मोठी व्यक्ती आहे, पैशाची काही गोष्ट नसते, सगळ्याच गोष्टी का पैशामध्ये नाही भेटत. आज आम्हाला पण काही कमी नाही, पण कुठेतरी आपल्याला थोडासा हे करायला लागतो. आज त्यांच्या नावासाठी, आज त्यांच्या नावानं जर आपला बैल पळाला तर मोठी गोष्ट होईल, म्हणजे अजून बैल चर्चेमध्ये राहील, अजून आमच्या गावाचा नाव पुढं येईल का पालेगावचा बादल अजून कुठेतरी नाव करतोय.
म्हणजे आता जो करार झालेला आहे हा फक्त बिंजोरपुरती असणार आहे का आपले 3 फेरे महाराष्ट्रभर असणार आहे?
करार झालेला आहे, म्हणजे त्यांना सांगितलं आम्ही का बाबा 4 ते 5 दिवसाच्या आड बैल पलेल, पण तो मुंबईमध्ये पण पलेल. ते बोलले घाटावर, ते घाटावर ते आम्ही बोललो त्यांना का आम्ही टेम्पोत भरून मैदानाला घेऊन येऊ, कारण का बैलाची खासियत अशी आहे आपल्या, वरती जर गेला तर खाईत पित नाही, पाणी 3 दिवस ठेवलं तर 3 दिवस नाही पिणार तो, त्याला बाटलीमध्ये किती पाणी पाजू आपण हे नाही, ते स्वतःहून पाणी प्यायला पाहिजे. त्या कारणाने आम्ही बैल खाली आणतो आणि त्यांना पण सांगितले आम्ही तसा कराराच्या वेळेला का बाबा अशी अशी गोष्ट आहे, मैदान तुमचा 3 फेऱ्याचा पण पळवलं तुम्ही, त्याच दिवशी आम्ही रात्रीचे मैदान झालं का घरी येऊ बैल घेऊन, बैल वापस आपल्याच म्हणजे घरी येईल, घरीच राहणार.
बरोबर आहे. म्हणजे बैल आपल्या घरीच राहणार आहे आणि आपल्या गावाचं नाव पण लागणार आहे,
गावाचा आणि नाव पहिले त्यांचा अगोदर लागणार, त्याच्यानंतर आपलं नाव लागणार.
नंतर आपल्याला लागणार आहे. बरोबर आहे. करार झाल्यानंतर काही अशा आठवणी सांगाल का आपण सोबतच्या तुमच्या काही झालेल्या याच्या आधी काही?
आठवणी आता ते बैल आदातमध्ये पळत होता त्या टायमाला त्यांची मागणी होती, म्हणजे त्यांना माहिती आहे कुठला बैल चर्चामध्ये कुठला काय नाही, आणि ह्या बैलाची बादलची त्यांना आवड आहे, म्हणजे भरपूर लक्ष त्यांचा होता. का तर आम्हाला लोक पण सांगत का तुमच्या बैलाची मागणी कुठेतरी पंढरी शेठ फडके करणार, तर आम्ही बोललो बघू वेळ येईल तेव्हा बोलू, आपण विकायचा तर नाहीच बैल, पण करार तर थोडा दिवसाचा करू आपण, त्यांच्या नावानं पळू पूर्ण करू असा.
म्हणजे त्यांच्या नावाने त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी. बरोबर आहे. आता मी नक्कीच आवर्जून प्रश्न घेईन, तुमच्या दावणीला जो बैल घडला ना, कुठेतरी तुमच्या मुलांची पण खूप सारी मेहनत होती, काय सांगाल तुमच्या मुलांविषयी?
मेहनत म्हणजे अख्ख्या घरादाराचे जीव लावत्यात, आमच्या बरोबर असताना आता बाला पवार झाला, निखिल पवार झाला, परत माझ्या भावांची पोरं असत्यान, आदेश असेल, आदेश तर असा आहे समजा आज लंपीतून त्यांनी बैल एवढा म्हणजे हे केला का आपण कोणी हे नाही करू शकत, घरातली पण नाही करू शकत, कोणीच नाही, पण त्याचा एवढा जीव होता बैलावर का म्हणजे त्यांनी असा म्हणजे हातामध्ये स्वतः जखमा त्याच्या ह्या केलेल्या आहेत, तर डोळ्यातली पाणी येतो कुठंतरी, म्हणजे त्यांनी एवढी मेहनत घेतली, नाही तर त्या टायमाला काहीतरी बरा वाईट झाला असता बैलाचा.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं आदेश जो आहे आपला मुंबईला सुट्टी पण त्याच्याच हातात होते बादलची. मग आता जो बादल आपला दादा सरकार या नावाने पडणार आहे, तर मग आदेश दिसणार का ते सुट्टीला
आदेश दिसणार म्हणजे आदेश जर सुट्टी करायला नसला तर काय सुट्टी मला तरी नाही वाटत का चांगली होईल म्हणून.
मुंबईला?
काय तर त्याच्या तो जसा पाय उचलला असा हातामध्ये तर हातामध्ये पाय देतो त्याला, कुठं काय लागले काय नाही बैलाचा तो त्याला बरोबर परीक्षा आहे त्याची, का कुठं लागले कुठं काय झाले बैलाच्या ते त्याला माहीत पडतो.
बरोबर आहे. अजून काही मुद्दे घेतो मी. बरीचशी लोकं तुमच्याकडून पैरं मागत होती, बऱ्याचशा लोकांसोबत तुमच्या गाड्या झाल्या, पण आता तुमचा बैल हा दादा सरकार या नावाने पळणार आहे. तर तुमची नेहमी एक चर्चा असायची किंवा तुमची नेहमी बाईटला एक माहिती असायची, आम्ही प्रत्येकाची गाड्या खेळू, प्रत्येकाच्या पैऱ्यात सुद्धा पळू. मग पुढचं नियोजन पण बादलचं त्यांच्या हातामध्ये तसंच असणार आहेत का?
तसं पण राहणार. त्यांना आम्ही सांगणार बाबा आता जे पैऱ्याम पाला त्यांना आमच्या त्यांना सांगणार एकच आहे आमचा का बाबा आता 4 महिना आमचा त्यावर आता हे नाही चालणार, पण त्यांच्या हिशोबामध्ये तरी पण आपण बोलू शकतो का बाबा त्यांचे जर गोरीच्या पोटामध्ये जर त्यांच्या हिशोबामध्ये बातचीत होत असेल न होत असेल गाडी तर ते खेळायला त्यांना काय हे नाही.
बरोबर आहे.
तसंच आमचे DSPचे समजा अविनाश पवार आहेत, ते आमचे नातेवाईक आहेत, त्यांची आमची गाडी नाही होत म्हणजे, पण तरी पण त्यांचा समजा काय होत असेल तर खेळू शकतात गाडी, पण 4 महिना आम्ही काय आता बोलू शकत नाही ना. आमच्या नात्याच्या हिशोबामध्ये गाडी तर तशी नाही होत, पण त्या हिशोबामध्ये त्यांचा त्यांचा काय जर बातचीत कोणची पायऱ्यामध्ये त्यांची होत असेल तर ते खेळू शकतात गाड्या, आपण नाही बोलू शकत, 4 महिने तर नाही बोलू शकत.
बरोबर आहे. सूरज दादाकडे पण येतो मी. सूरज दादा, तुम्ही काय सांगाल, काय आठवणी मुंबई बिंजोरच्या आठवणी सांगा बादलच्या. आज तुमच्या दावणीला एक खूप मोठा इडा घडला आणि कुठेतरी बघा आज तो खूप मोठ्या चर्चेत येणार आहे. आता तर चर्चेतच आहे, पण आता आपले संदीप दादांनी सांगितलं अखंड महाराष्ट्रभर आमच्या गावाचं नाव झालं पाहिजे, ही गोष्ट ठेवून म्हणजे आम्ही हा करार केलाय.
प्रथमतः आता मुंबईचे जे प्रेक्षक आहेत, बादलचे जे चाहते आहेत, त्यांचे आता जेव्हापासून बॅनर पडले तेव्हापासून भरपूर सारे कॉल आलेले आहेत की दादा बैलाची विक्री केली आहे, की करार केला आहे. तर प्रथमतः मी त्यांना सांगू इच्छितो की बैलाचा आपण करारच केला आहे, बैलाची विक्री नाही केली आहे. आणि करार करायचं कारण पण असं आहे की आज गेले 1.5 वर्षापासून जवळजवळ जे आपले पंढरी शेठ आप्पा यांचा मुलगा म्हणजे गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके यांचे किंवा यांच्या जे दुसरे त्यांचे पोर आहेत त्यांचे आपल्याला बरेच कॉल आले किंवा त्यांची माणसं आली, बरेच त्यांचे निरोप आले आपल्याला की शेठ बैल विकत तरी द्या किंवा करार तरी करा.
पंढरी शेठ फडके, गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके.
आज एवढी मोठी व्यक्ती जर आपल्याला 1-1.5 वर्षापासून जर एवढा आग्रह करत असेल तर आपण कुठेतरी 4 महिन्यासाठी जर त्यांच्या नावाने बैल पळवला तर फार काय मोठी गोष्ट नाही आहे.
बरोबर आहे. अजून काय आठवणी सांगाल अशा तुमच्या माध्यमातून, तुम्ही बादलसोबत काही क्षण तुम्ही घालवलेलं, अशी कुठली गोष्ट म्हणजे अशी की बादल आणि तुमच्यामध्ये आहे की ती एकमेकाला जाणवतं तुम्हाला?
आज बादलच्या आणि आमच्या बादलचं असं आहे की घरातल्या सर्वच माणसांवर त्याचाही जीव आहे आणि घरातल्या माणसांचाही खूप जीव आहे. कारण आज बैल जेव्हा आम्ही खाली गोट्यावर बांधायला घरून घेऊन जातो खाली, त्यावेळेस जेव्हा बैल इथनं गोट्यावर पुन्हा जेव्हा त्याच्या जागेवर दावणीला जाणार असतो, इथनं घेऊन जातो, तेव्हा तो घराच्या दारातनं कधीच म्हणजे असे घरातल्या माणसांची भेट घेतल्याशिवाय जात नाही. कारण माझी मम्मी असते, समोर किचन आहे, मम्मी असतात, तर समोरून जेव्हा जातो ना तेव्हा त्याला किचनच्या खिडकीतून मम्मीला बघितलं ना की तो बैल इथनं पुढे जातच नाही. रोज तो इथे येणार, एक चपाती बोला किंवा साखर बोला, काहीतरी गोड खाल्ल्याशिवाय तो इथनं पुढे जात नाही. आणि जवळपास अर्ध्या रस्त्यापर्यंत मम्मी सोडायला जाते तेव्हाच बैल वर जातो. म्हणजे.